हा, बोटांचा व्यायाम. प्रकार तिसरा. पुन्हा एकदा मनगटाच्या हालचाली. सावकाश सावकाश, वेग कमी करत करत थांबा. सावकाश सावकाश, वेग.
असं सांगितलं जातं की जे माणसं होते ना त्यांना हजारो वर्ष आधी शेपूट असायची. ठीक आहे, आता कोणाला आहे का? आहे का? नाही ना? <laughs> ठीक आहे, ओके. तर का बरं नाही? तेव्हा का नाहीये सध्या? कारण असं म्हणलं जातंय की आपल्याला जी पण गोष्ट नेचर, प्रकृती, भगवान जे पण म्हणाल तुम्ही, त्यांनी आपल्याला जी दिलेली आहे आणि जर आपण त्याची कदर नाही केली, त्याचा वापर योग्य प्रकारे नाही केला तर ती छिनून घेतली जाते. ठीक आहे, तर त्याच प्रकारे जी शेपूट होती तिचा वापर नाही केला आपण तर ती निघून गेली असं म्हटलं जात आहे. ठीक आहे, पण त्याचा इथं काय अर्थ आहे? तर सध्या आपल्याला हे जे शरीर दिलेलं आहे ना, आपण खेळतो, बागडतो, मस्त खातो पितो, अभ्यास करत आहे, ठीक आहे, सगळं करत आहे, छान वाटत आहे, है ना. पण आता जसं तुम्हाला वाटत आहे खुश आहे, खेळत आहे, मस्त बागडत आहे, छान वाटत आहे, पण असंच नेहमी राहावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर जरुरी आहे तुम्ही त्याची कदर करणं आणि त्याला जे देणं जरुरी आहे ते देणं. ठीक आहे, मग ते खानपान पण झालं, आता सरांनी एवढा छान योगा करून दाखवला ते पण झाला. ठीक आहे, त्यामुळं आपलं शरीर आणि मन दोन्ही चांगलं राहतं. ठीक आहे, कारण आता तुम्ही पाहाल ना तर घरी जरा पहा, ठीक आहे, असं क्वचितच घर असेल ज्या घरामध्ये आज कोणी गोळ्या नाही घेत आहे, मेडिसिन्स, ठीक आहे, कोणी बिमार नाही पडत आहे. ठीक आहे, त्याचं कारण सगळ्यात मोठं हेच आहे की ज्यावेळेस आपल्याला योग्य वेळ होता त्यावेळेस आपण त्याची कदर नाही केली. ठीक आहे, तर हे तुमच्यासोबत नको व्हायला यासाठी ही तुमची जबाबदारी आहे सध्या की थोडा थोडा वेळ दररोज काढणं. फक्त हे योगा डे आहे म्हणून थोडा वेळ आलं, थोडा वेळ केलं असं अनु पाणी परत गेलं असं नाही. ठीक आहे, ही एक गोष्ट. आणि पण जरुरी नाही सध्या तुम्हाला ती गोष्ट कळेल, कारण तुम्ही ज्या वयामध्ये आहे तुमचं शरीर खूप छान आहे, राईट, खूप खुश आहे तुम्ही, बघून एवढं छान वाटतंय. सकाळी काही जण इथं खेळत होते, इथं काही योगा वगैरे करत होते, काही जे जिम आहे तिथं करत होते, काही वय जास्त होतं तरी पण करत होते. खूप छान वाटत होतं पाहून की ते काळजी घेतात स्वतःच्या शरीराची. पण सध्या तुमचं जे वय आहे तुम्हाला तेवढं वाटणार नाही की आपलं शरीर ठीक आहे, छानच तर आहे, ठीक आहे, काही काळजी घेण्याची गरज नाही. पण आता सध्या तुम्ही आता सगळ्यात जरुरी आहे तुमच्यासाठी अभ्यास करणं, बरोबर आहे? कुणाकुणासाठी जरुरी आहे?
अच्छा, सगळ्यांसाठी जरुरी आहे. ठीक आहे, मागच्यांसाठी जरुरी नाही आहे, आहे ना? ठीक आहे. तर आता ते सगळ्यात जास्त जरुरी आहे ना, तर त्यासाठी का हे जरुरी जरुरी योगा करणं? तर त्यामुळेच आपलं मन आणि शरीर चांगलं राहतं, राईट? जेव्हा आपण क्लासमध्ये जात आहे तर त्या पिंटूनं काहीतरी, ते पिंटूनं मला काहीतरी म्हणला होता, घरी आईनं भाजी चांगली नव्हती केलेली, झाल्यावर नंतर मी जाऊन परत काय करेल? क्लासमध्ये सुरुवातीला आपलं ध्यान असते, पण मध्ये मध्ये असेच विचार येत जातात, राईट? कुणा कोणासोबत असं होतंय? होतंय? आणि जेव्हा हे सगळे विचार येत आहे तेव्हा जे आपल्याला अभ्यास करत आहे, शिक्षकाच्या समोर सांगत आहेत, ते किती आपल्या डोक्यात जाणार? जाणार का? नाही जाणार ना? एक्झॅक्टली. मग ते कसं जाईल, है ना? त्यासाठी हे करणं जरुरी आहे. ठीक आहे, आपण आपल्या श्वासावर ध्यान देत आहे ना. असं सरांनी प्राणायाम आपल्याला शिकवला. प्राणायाम त्याचा अर्थ काय आहे? प्राण म्हणजे श्वास आणि आयाम म्हणजे त्यावर नियंत्रण करणं. हळूहळू जसं आपल्याला हे आपण प्रॅक्टिस करत जातो, सराव करत जातो, ही आपली सवय बनत जाते. आणि हळूहळू जेव्हा तुम्ही एक्झाम मध्ये असणार, आता तुम्ही अभ्यास वगैरे भरपूर करत असणार तुमच्यापैकी बरेच जण, पण कधी असं होतं का की तुम्ही एक्झाम हॉलमध्ये गेले आणि मध्ये गेलं की सगळी मेमरी, सगळा डेटा मधला डिलीट होऊन जाते? कुणा कोणासोबत होते असं? <laughs> होत आहे, राईट? जे अभ्यास करत असेल त्यांच्यासोबत होत असेल, राईट? <laughs> तर हा, तर ठीक आहे. तर असं नको व्हायला यासाठी जरुरी आहे जेव्हा आपण अभ्यास करत आहे तेव्हा आपलं सगळं ध्यान तिथं आहे, राईट? हजार गोष्टीमध्ये नाही भटकत आहे, ठीक आहे. त्यासाठी हे करणं जरुरी आहे, ठीक आहे. दररोज योगा, प्राणायाम थोडे थोडे सुरुवात केली, ठीक आहे. आता ते काही मुलं होते छोटे, किती छान योगा करत होते, राईट? तर फक्त ते दिसण्यासाठी चांगलं नाही, आपल्या शरीराला चांगलं करण्यासाठी पण आहे, ठीक आहे. तर कोण कोण करणार आहे आजपासून योगा? सगळे करणार आहे नक्की? ठीक आहे, ओके, ठीक आहे, चला ऑल the best. ठीक आहे, खूप छान करा. ओके, आपण आणि हे पहिलं आसन होतं. दुसरं आसन आहे शीर्षासन. आणि यानंतर शीर्षासनाचाच एक व्हेरिएशन आहे, ते करू एकदा.
आणि म्हणून श्वसनाचा अभ्यास सुद्धा, श्वसनाचे प्रकारही सहा प्रकार आहेत. त्यातला अतिशय महत्त्वाचा म्हणजे दीर्घ श्वसन. ज्याचं दीर्घ श्वसन चालते त्याचं आयुष्यही दीर्घ होते. आणि म्हणून प्राणायामामध्ये दीर्घ श्वसनाला अतिशय महत्त्व आहे. मॅडम.